आषाढी वारीसाठी पंढरपूरकडे जात असलेल्या वारकऱ्यांवर काळाने घाला घातला असून झालेल्या अपघातामध्ये एकूण पाच वारकऱ्यांचा जागीच मृत्यू झालाय. डोंबिवली येथून पंढरपूरला जाणारी खाजगी ट्रॅव्हल बस ही एकूण चोपन्न वारकऱ्यांना घेऊन पंढरपूरकडे रवाना झाली होती. यावेळी एक्सप्रेसवेवरून जात असताना अचानक ट्रॅक्टर समोर आल्यानं वाहन चालकाचा ताबा गाडीवरून सुटून ट्रॅव्हल ट्रॅक्टरवर आदळली आणि त्यानंतर जवळपास तीस ते चाळीस फुटाच्या खड्ड्यामध्ये पडली. त्यामुळं झालेल्या अपघातात एकूण पाच वारकऱ्यांचा जागीच मृत्यू झाला असून आठ वारकरी हे गंभीररित्या जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार आषाढी एकादशीसाठी राज्यभरातून पालख्या पंढरपूरकडे रवाना होत असताना ट्रॅव्हल गाडीनं डोंबिवलीवरून एक पालखी पंढरपूरकडे निघाली होती. यावेळी रात्री एकच्या सुमारास मुंबई पुणे एक्सप्रेसवरून ट्रॅव्हल जात असताना अचानक ट्रॅक्टर समोर आल्यानं ट्रॅव्हल चालकाचा ताबा सुटला आणि समोरील ट्रॅक्टरवर ही ट्रॅव्हल आदळली. त्यानंतर जवळपास तीस ते चाळीस फुटाच्या खड्ड्यामध्ये ट्रॅव्हल पडल्यामुळं त्या ठिकाणी पाच जणांना आपला जागीच जीव गमवावा लागलाय. आषाढी वारीच्या तोंडावरच विठुरायाला भेटण्यासाठी निघालेल्या वारकऱ्यांवर अशा पद्धतीनं काळानं घाला घातल्यानं संपूर्ण वारकऱ्यांमधून हळहळ व्यक्त केली जाते.